आता ना माझे खंडोबाचे उपवास चालू आहेत. तर आता घट तर आम्हाला काही बसवायचं नाही, दरवर्षी घट आम्ही बसवतो, काही प्रॉब्लेम्स तो घट काही बसवता आला नाही. तर त्यासाठी ना आता इथे उपवास चालू आहे म्हटल्यानंतर मग शाबू आणि खिचडी ना खायचा खूप कंटाळा आला होता. त्याच्यामुळे म्हटलं आज काय नवीन ट्राय करूया. त्यासाठी इथे मी तव्यामध्ये गरम केला तवा आणि त्याच्यावरती शाबू हाफवाटी आणि भगर हाफवाटी असे टाकून गरम मस्त केली. थंड झाल्यानंतर पीठ त्याचं बारीक करून घेतलं मिक्सरला आणि त्याच्यानंतर मी त्याच्यात शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, दही आणि मीठ टाकून छान बारीक करून घेतलं अजून. तर पातळ म्हणजे असं जसं आपण डोसे करतो ना तसं पीठ मी बेटर करून घेतलं त्याचं बाउलमध्ये. नंतर ना थोडंसं 5 ते 6 मिनटं ठेवलं होतं, त्याच्यामुळे छान आपले डोसे पण म्हणजे जे थालीपीठ आहे ना ते पण छान होतं आहे. तर इथे मी डोस्याचा तवा घेतला, तेल वगैरे लावलं आणि त्याच्यात मी ते पीठ आपलं आहे ना ते सोडलं. मस्त असं थालीपीठ पण आपलं झालेलं आहे छान खरपूस एकदम, तुम्ही इथं पाहू शकता मस्त झालेले आहेत. तर आता व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि नवीन असतात तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि त्याच्यानंतर मी काल ना इथे चिक्की पण बनवलेली होती, छान झालेली होती. आता व्हिडिओ काय मी काढलेला नव्हता, त्याच्यामुळे काही तुमच्यासोबत शेअर केलेला नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ?